रांजणगाव खुरी येथील ड्रेनेज लाईनमध्ये पडलेल्या गायीच्या वासरात काढण्यात गावकऱ्यांना यश. आज दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी रांजणगाव खुरी येथील मारुती मंदिरासमोर असणाऱ्या ड्रेनेज लाईनमध्ये गाय अचानक ड्रेनेज लाईनसमोर फिरताना आढळली व गायीची व्याकुळता बघून गावकऱ्यांच्या असे लक्षात आले की त्या ड्रेनेज लाईनमध्ये गायीचे वासरू पडले आहे. त्यामुळे गावकऱ्याच्या सतर्कतेमुळे व तेथील फेरी मंडळाच्या मदतीने गावकऱ्यांच्या सहाय्याने त्या वासराला जिवंत बाहेर काढण्यात यश आले आहे. गायीचे छोटे वासराचे पिल्लू अचानक ड्रेनेज लाईनमध्ये पडल्याचे आढळले असल्याने गावातील तरुण मंडळी व सतर्क नागरिक यांनी त्या गायीच्या गोवंशाला बाहेर काढण्यात यश आले आहे. या ठिकाणी गावाच्या सतर्कतेमुळे, गावकऱ्यांच्या मदतीमुळे या वासराला बाहेर काढण्यात यश आले असून यामध्ये गावातील प्रमुख नागरिक तसेच फेरी मंडळ यांनी अथक प्रयत्नानंतर ते वासरू बाहेर काढले.
घेतलं घेतलं घ्यायचं आली काय?
पुढील महिन्यामध्ये याच मारुती मंदिरासमोर रांजणगाव खुरी येथील सर्वात मोठा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन सप्ताह कमिटीच्या वतीने याच मैदानावरती केले जाते व विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, विविध उपक्रम असतील या जागेवरती केले जाते. त्यामुळे या जागेवरती मोठ्या प्रमाणात रहदारी असते. तसेच शाळेतील विद्यार्थी असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, ते देखील याच ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारची हानी होऊ नये भविष्यकाळामध्ये, त्यासाठी या ड्रेनेज लाईनचा कायमचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी केली. यावेळी त्या वासराला बाहेर काढण्यात यश आलं व गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे ते वासरू त्या ड्रेनेज लाईनमध्ये पडले आहे हे निदर्शनास आले. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व नागरिकांचे मनपूर्वक आभार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास परिसरातील विविध माहितीसाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.